नमस्कार मित्रांनो, आज आहे दहा मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, काल रात्री व दुपारनंतर काल बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला अवकाळी पावसाचा जोर पाहायला मिळाला. आज देखील मित्रांनो राज्याच्या बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अंदाज पाहणार आहोत. तुमच्या भागामध्ये मित्रांनो काल पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय त्या लोकेशनचं देखील नाव आपल्याला कळवा. त्या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे का नाही आपण कमेंटमध्ये रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु व्हिडिओला लाईक करत नाही व चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. तर आज दहा मे दोन हजार चोवीस आज दुपारनंतर राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस हा होणार आहे. स्क्रीनवरती बघू शकता नाशिक, इगतपुरी, जुन्नर, अहमदनगर, पुणे तसेच बारामती, जेजुरी, दौंड, करमाळा, जामखेड, बीड, धाराशिव, लातूर या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर भयंकर मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बऱ्याचशा भागामध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना या भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच करमाळा, जामखेड, केज, परळी, बीड या भागामध्ये देखील दुपारनंतर वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. आपण बघू शकता पाटोदा, जामखेड, आष्टी, चौसाळा, येळंब या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच भूम, वाशी, तेरखेडा, मस्सा, कळंब या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. केज, परळी या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील आज मित्रांनो दुपारनंतर पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. पुणे, मंचर, चाकण तसेच शिरूर, राहू या ठिकाणी दौंड, श्रीगोंदा, सासवड, लोणंद या भागामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळते. तसेच सातारा, वाई, विटा, वडूज या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण बघू शकता तासगाव, विटा, सांगली, इस्लामपूर, कराड या ठिकाणी या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड या भागामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा तुरळक भागामध्ये पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये देखील गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतोय. मित्रांनो चौदा मे पर्यंत या ठिकाणी राज्यामध्ये भयंकर अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला वर्तवण्यात आलेली आहे. एकंदरीत आज जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक या ठिकाणी पुणे, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर व आज रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह व वादळी वाऱ्यासह या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आज मित्रांनो वर्तवण्यात आलेली आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण व्हिडिओ लगेचच घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.